नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये मी स्वागत करते तुम्हाला. आज आपण रांगोळी पाहिल्या की तुम्ही नक्कीच तुमच्या घरी उद्या नक्कीच काढाल असं रांगोळी आहे आणि अगदी सुंदर रांगोळी आहे. 7 ते 7 टिपक्यांचं रांगोळी आहे. आता मी 7 ते 7 टिपक्या ठेवून घेत आहे आणि आता 7 ते 7 लाईन आपल्याला टिपक्या ठेवून घ्यायचं आहे आणि अतिशय सुंदर रांगोळी आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. घंटी वाजवायचं विसरू नका. चला आता 7 ते 7 टिपक्या ठेवून घेऊया. 1 2 3 4 5 6 7. आता शेवटचे राहिलेला आहे. आता 7 ते 7 टिपक्या ठेवून झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला आता 7 ते 7 टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 3 टिपक्या ठेवायचा आहे. आता आपल्याला दोन्ही बाजूच्या 2 टिपक्या सोडायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला 3 टिपक्या एक लाईन ठेवून घ्यायचा आहे. तर आपल्याला चारही बाजूनी 3 टिपक्या मध्ये सेंटरमध्ये 2-2 टिपक्या सोडून द्यायचा आहे. दोन्ही बाजूच्या आजूच्या बाजूच्या आणि ते 2 टिपक्या सोडायचे आणि 3 टिपक्या ठेवून घ्यायचे. तर चारही बाजूच्या आपल्याला 3 टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला परत आजूबाजूचे एक एक टिपक्या सोडायचे आणि मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्या ठेवून द्यायचं. आता आपला टिपक्यांचं तयार झालेलं आहे. तुम्ही लक्ष देऊन बघा टिपक्या कसं ठेवलेलं आहे. आता आपला हा तयार झालेला आहे. आता आपल्याला पहिलं 4 टिपक्या सोडायचे आणि ह्या बाजूचे 4 टिपक्या सोडायचे. दोन्ही बाजूचे 4-4 टिपक्या सोडले की आपल्याला मध्ये राहतं 3 टिपके. 3 टिपक्यामध्ये आपल्याला स्क्वेअर करायचे. आता बघू शकाल तुम्ही, आता 3 टिपक्याला मी स्क्वेअर केलेला आहे. आता हा स्क्वेअर तयार झालेला आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला परत 3 टिपक्यांचं 3-3 टिपक्यांचं त्याच्यावरती अजून एक रेष ओढून घ्यायचे आणि त्याला अजून एक स्क्वेअर करून घ्यायचे. आता 2 टिपक्यांचं स्क्वेअर केलेलं आहे. आता परत 3 टिपक्यांचं आपल्याला स्क्वेअर करून घ्यायचं आहे. आता हा पण तयार झालेला आहे. आता 3 टिपक्यांचं स्क्वेअर झालेला आहे. तुम्ही लक्ष देऊन बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता 3 टिपक्यांचे स्क्वेअर झाल्यानंतर आपल्याला 4 टिपक्यांचे स्क्वेअर करायचं आहे. आता 4 टिपक्या मोजून घ्यायचं आणि त्याला एक रेष ओढून घ्यायचं आणि आता वरच्या साईडसुद्धा 4 टिपक्या मोजून घ्यायचं, रेष ओढून घ्यायचं. अगदी सिंपल रांगोळी आहे आणि अगदी सुंदर रांगोळी दिसते.
आता हा पण तयार झालेला आहे आणि आता हा पण झालेला आहे. आता 4 टिपक्यांचं झालेलं आहे. आता पाचवा टिपक्यांचं एक रेष ओढून घ्यायचं. पाचवा टिपक्यांचं आपल्याला एक स्क्वेअर करून घ्यायचं आहे. आता पाचव्या टिपक्यांचं सुद्धा मी एक स्क्वेअर करून घेत आहे. आता हा पण आपला तयार झालेला आहे. आता पाचवा टिपक्यांचे सुद्धा स्क्वेअर तयार झालेला आहे. आता फक्त स्क्वेअर दिसते तुम्हाला, त्याच्यानंतर अगदी सुंदर रांगोळी दिसतोय. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आता ह्याच्यामध्ये मी एक कलरच्या रांगोळी, हिरवा रंगाच्या रांगोळी घेतलेला आहे. हिरवा रंगाच्या रांगोळीनी आतमध्ये स्क्वेअर करून घेत आहे, पांढऱ्या रांगोळीचं आतमध्ये. आता हा सुद्धा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी दुसरा रंग घेतलेला आहे आणि ते सुद्धा आतमध्ये स्क्वेअर करून घेत आहे. लाल रंग घेतलेला आहे, लाल रंगाची स्क्वेअर करून घेत आहे. प्रत्येक स्क्वेअरमध्ये मी वेगळा वेगळा रंग घेतलेला आहे. आता हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपला तिसरा स्क्वेअरला सुद्धा वेगळा रंग मी करून घेत आहे. आता मी पिंक गुलाबी रंग घेतलेला आहे, गुलाबी रंगाचे स्क्वेअर करून घेत आहे आतल्या साईडनी. अगदी सुंदर दिसतोय हे रंगाचे. आपल्याला एक रेष ओढले की त्याच्या आतमध्ये पूर्ण पांढरी रांगोळी काढण्यापेक्षा थोडंसं आपल्याला रंग भरले की अगदी सुंदर रांगोळी दिसते दाराच्या समोर. त्याच्यामुळे मी आता कलरच्या रांगोळी भरलेला आहे त्याच्या आतमध्ये आणि शेवटचे राहिलेलं आहे त्यालासुद्धा एक स्क्वेअरच्या रंगाच्या रांगोळी भरून घेत आहे. आता शेवटच्या स्क्वेअरला मी केसरी रंग भरून घेतलेला आहे आणि हा सुद्धा मी पूर्ण कंप्लीट करून घेत आहे. चला आता हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला अगदी आत्ता अवघड दिसतोय पण अतिशय सुंदर रांगोळी आणि अगदी सोपं रांगोळी आहे. एकदा तुम्ही नीट लक्ष देऊन बघितले की तुम्हाला अगदी इझी वाटतं. तुम्हाला डायरेक्ट दाराबाहेर काढायला थोडं अवघड वाटत असेल तर तुम्ही थोडं वहीवर वगैरे काढून तुम्ही नक्की बघू शकता, अगदी सोपं वाटते तुम्हाला. आता हा सुद्धा आपल्याला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता 2 ठिपके दिसत आहे, बाजूचे पण 2 ठिपके आहे आणि त्याला आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायचं आहे. आता ह्या टिपक्यांचं शेवटच्या टिपक्याला येऊन रेष ओढून घ्यायचं आहे. मधलं छोटंसं आपल्याला 2 टिपक्यांचे स्क्वेअर आहे, त्या स्क्वेअरला चिटकून आपल्याला रेष ओढून घ्यायचं आहे. तुम्हाला अवघड जात असलं तर तुम्ही 2-2 टिपक्यांच्या रेष ओढत ओढत आपल्याला एंडपर्यंत यायचं आहे आणि त्या स्क्वेअरला आपल्याला चिटकून रेष ओढून घ्यायचं आहे. आता वरच्या साईडला सुद्धा आपल्याला असंच प्रकारे रेष ओढून घ्यायचं आहे. वरच्या साईडला सुद्धा त्या स्क्वेअरला चिटकूनच आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे. आता ते सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता एंडपर्यंत आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे. चला आता हा सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला खाली टिपक्या दिसतोय, त्या टिपक्यांवरनं त्या स्क्वेअरला चिटकून आपल्याला दुसऱ्या टिपक्याला आणून जोडायचे. आता शेवटच्या टिपक्याला आणून जोडायचे, पण ते पण स्क्वेअरला चिटकूनच आणायचं, आपल्याला स्क्वेअरला सोडायचं नाही आहे. असंच प्रकारे आपल्याला वरच्या बाजूनी सुद्धा असंच प्रकारे रेष ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूनी सुद्धा असंच प्रकारे रेष ओढून घ्यायचा आहे. ते सुद्धा आपल्याला दुसरा स्क्वेअरला चिटकून घ्यायचं आहे. चला आता आपला हा सुद्धा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला परत खाली 2 टिपक्या दिसतोय, त्याच्यामध्ये एक टिपक्या सोडायचा आहे, दुसऱ्या टिपक्याला रेष ओढून घ्यायचा आहे. हा बाजूचे सुद्धा आपल्याला पहिला टिपक्याला रेष ओढून घ्यायचा आहे, दुसरा टिपक्या सोडून द्यायचा आहे. आता हा सुद्धा तयार झालेला. असाच प्रकारे आपल्याला वरती सुद्धा करून घ्यायचा आहे, ते पण स्क्वेअरला चिटकूनच करून घ्यायचं आहे. आता हा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला खाली उरलेला आहे 2 टिपक्या आणि आता 2 टिपक्या उरलेला आहे, त्या दोन्ही टिपक्याला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचं, ते पण स्क्वेअरला चिटकूनच. आता त्याच्यावरती सुद्धा आपल्याला असंच स्क्वेअरला चिटकून एक रेष ओढून घ्यायचे. आता आपला हा तयार झालेला आहे. आता त्याच्यानंतर मी मध्ये एक टिपका ठेवलेला आहे सेंटरमध्ये, थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे 2 टिपक्यांचं रेष वडलेला आहे, ते आपल्याला उभा रेष ओढून घ्यायचं आहे आणि खालनं रेष टोकाला आणून लावायचं आहे. वरच्या टोकाच्या रेष खालच्या टोकाला आणून लावायचे.
आता आडवं रेषा आपण कसं वळून घेतलेलं आहे असंच प्रकारे आपल्याला उभं रेष वळून घ्यायचं आहे. आणि एक एक तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक एक बॉक्समधलं रेष वडत वडत खालीपर्यंत आणून चिटकून घ्यायचं आपल्याला. आता हा दुसरा पण सेम असंच करून घ्यायचा आणि ते सुद्धा आपल्याला मध्ये स्क्वेअरला चिटकूनच घ्यायचे, ते सोडायचे नाही आपल्याला, ते चिटकूनच आपल्याला रेष ओढून घ्यायचे. आता हा सुद्धा झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं रेष दिसतोय, त्याला सुद्धा आपल्याला खालच्या टोकापासून वरच्या टोकाला आणून लावायचे. ते सुद्धा सेम प्रोसिजर असंच करून घ्यायचं. ते सुद्धा आपल्याला दुसरं स्क्वेअरला चिटकूनच आणायचं. आता हा सुद्धा तयार झालेला आहे. आता बाजूचे सुद्धा असंच प्रकारे करून घ्यायचा आपल्याला. आता ते सुद्धा असंच मी रेष ओढून घेत आहे. आता लांबून आपल्याला बघितलं की इतकी अवघड अवघड दिसतंय, पण करताना तरी इतकी सोपं रांगोळी आहे, तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यानंतर आपल्याला आता दुसरं रेष त्याला खालच्या टोकापासून वरच्या टोकाला आणून लावायचे. हा सुद्धा तयार झाले. आता राहिले शेवटच्या रेष, त्याला आपल्याला जोडून घ्यायचं आणि ते सुद्धा स्क्वेअरला चिटकून घ्यायचं. आता हा सुद्धा तयार झालेला आहे. आपल्या बाजूच्या राहिलेला ठिपकेला आता मी ह्याला छोटंसं कमळ करून घेत आहे. याच्यावर चारी बाजूनी मी कमळ करून घेत आहे. चला आता ह्याला मी कमळ करून घेते. आता ह्याला मी 3 रेषेच्या कमळ करून घेत आहे. आता एक झालं, 2 झालं आणि हा बाजूचे पण दुसरं झालेलं आहे. आता तिसरा सुद्धा असंच करून घ्यायचे. आता मी 3 पाकळ्यांचं कमळ करून घेतलेलं आहे. आता असंच प्रकारे सगळीकडे करून घेत आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून मला कळवा आणि तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आणि ह्याच्यामध्ये काय बदल करायचे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा. आता आपला शेवटचे कमळ राहिलेलं आहे ते सुद्धा करून घेत आहे मी, ते सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता झालेलं आहे. आता शेवटला आपल्याला 4 टिपक्या उरलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी टिपका देत आहे. थोडंसं जास्ती रांगोळी सोडून आपल्याला टिपका द्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे.
आता सगळीकडे फ्रेश करून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी हिरवा रंगाची रांगोळी भरलेला आहे. त्यानंतर कमळ काढलेला आहे मी. कमळमध्ये अगदी खालच्या आता मध्ये सेंटरमध्ये लाल रंग टिपके ठेवलेला आहे. आता कमळमध्ये मी खालच्या बाजूने पांढऱ्या रंगाचे अगदी लाईट रांगोळी सोडत आहे. ह्याच्यामध्ये रंग वगैरे भरलेला नाही आहे, व्हाईट कलरच घेतलेला आहे. आता आपला रांगोळी हा सुद्धा तयार झालेला आहे. कसा वाटली तुम्हाला नक्की मला सांगा. रांगोळी आवडली का? आवडले तर सुद्धा सांगा, नाही आवडले तर सुद्धा मला नक्की कमेंट करून कळवा. बाय बाय, उद्या भेटूया परत असंच दुसरी एक रांगोळी घेऊन.